श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आणि यंदा ही वटपौर्णिमा एकवीस जूनला साजरी होणार आहे. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया मनोभावे उपवास करतात आणि वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. सात जन्म हाच नवरा मिळू दे असे वचन देखील मागतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे अर्थात सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा व्रत हे केलं जातं. धार्मिक मान्यतानुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रात सुद्धा त्याचं महत्त्व आहे. वडाचे झाड हे शंभर वर्षापेक्षा जास्त काळ जगतं, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. पौर्णिमा तिथी ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणून या दिवशी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात. म्हणूनच आज प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट तर दूर होतीलच होतील, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता आज करायचा आहे. त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी म्हणजे एकवीस जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे, किंवा ते नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं पाहिजे, किंवा ते एखादा व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात किंवा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत करतात, कष्ट करतात, पण कष्ट करून मेहनत करूनसुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. तर ह्या सर्व प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये की आपल्या मुलांमध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा त्यांची ग्रहदशा चांगली नसेल किंवा पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. म्हणूनच अशा विशेष तिथीला जसं की अमावास्या आहे, पौर्णिमा आहे, ह्या तिथीला जर आपण आपल्या मुलांकरता काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा जो उपाय आहे तो अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या मुला प्रत्येकाकरता करता येण्यासारखा उपाय आहे. तर सगळ्यात पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तो आज आपल्याला बारा वाजायच्या सकाळी म्हणजे दुपारी बारा वाजायच्या अगोदरपर्यंत आपल्याला करायचा आहे. तर ह्या उपायाकरता काय करायचं आहे, आपल्याला एक वाटीभर भात हा शिजवायचा आहे. त्या भातामध्ये आपल्याला मीठ, तेल काहीही टाकायचं नाही, फक्त भात हा शिजवून घ्यायचा आहे आणि तो एका पेपर प्लेटवर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला दोन वेगवेगळे उतारे हे तयार करायला लागतील. दोन वेगवेगळ्या पत्रावळीमध्ये तुम्हाला हे भात काढून घ्यायचं आणि आपल्या मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा हे भात उतरवून टाकायचं आहे आणि आपल्या घरापासून थोडंसं लांब एखादं झाड वगैरे असेल तिथे नेऊन तो ठेवायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांना मोठ्यात मोठे कितीही प्रखर नजर लागलेली असेल तर ती नजर निघून जाते आणि हा भात आपण झाडाखाली ठेवल्यामुळे तिथे असणारे पशुपक्षी, कीटक ते भात खातील आणि आपल्या मुलांवर असणारे सर्व दोष जे आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर हा उपाय जो आहे तो आपल्याला आज दुपारी बारा वाजेपर्यंतच करता येणार आहे. तर अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज बारा वाजेच्या अगोदरपर्यंत करायचा. नक्की करून पहा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना प्रखरातली प्रखर नजर लागलेली असेल, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, इडापिडा असेल, दोष असतील ते सर्व नष्ट होऊन आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.